नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
मिरजेमध्ये अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये गणेश बाप्पांना निरोप देण्यात येत आहे. सकाळपासून गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुका धूमधडाक्यात सुरू झाल्या आहेत. मिरज शहरातील 250 सार्वजनिक गणेश मंडळांच्या बाप्पांचं आज विसर्जन पार पडत आहे. यासाठी महापालिका पोलीस प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. विसर्जन मार्गावर गणेश बाप्पांच्या निरोपासाठी स्वागत कमानी देखील उभारण्यात आले आहेत. भल्या मोठ्या गणेश मूर्ती आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य दिव्य अशा मिरवणुका मिरजेत सुरू झाल्या आहेत. अनंत चतुर्दशी दिवशी मिरज शहरामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांच्या बाप्पांना निरोप देण्याची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी सांगली जिल्ह्यासह शेजारच्या कर्नाटक राज्यातील गणेश भक्त मोठ्या उत्साहानं हजेरी लावत असतात. तर 2 दिवस या विसर्जन मिरवणुका सुरू राहतात. शहरातल्या गणेश तलावासह कृष्णा घाटावरील कृष्णा नदीपात्रामध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येत आहे.
शंभूगर शंभूगर. थांब रे थांब. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
नारायणाय.
बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मोरया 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 मोरया.